नमस्कार, मी उल्हास. माझ्या यूट्यूब विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काश्मीर पहलगाम या ठिकाणी आतंकवाद्यांनी अतिशय क्रूर पद्धतीने आपल्या भारतीयांवरती हल्ला केला आणि त्यामध्ये 28 लोक शहीद झाले, 17 जखमी झाले. त्या शहीदांना इक्वॅलिटी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी प्रथम श्रद्धांजली वाहतो. मित्रांनो, हा हल्ला मानवतेवरती केलेला हल्ला आहे. हा हल्ला आपल्या भारतीय संस्कृतीवरती केलेला हल्ला आहे. हा हल्ला या देशाच्या अस्मितेवरती केलेला आहे. अतिशय क्रूर पद्धतीने आतंकवाद्यांनी हा सर्वात मोठा दुसरा हल्ला काश्मीर खोऱ्यात केलेला आहे. पहिला पुलवामाला केलेला होता, त्या ठिकाणी त्यांनी आर्मीला लक्ष्य केलं होतं. आर्मी जवान 40 जवानांना त्यांनी मारून टाकलं होतं. आता त्यांनी 26 पर्यटकांना मारून टाकलेला आहे. ही अतिशय जागतिक निंदनीय गोष्ट आहे. या घटनेचा निषेध America, Russia, Japan, France, Italy अनेक राष्ट्रातून होत आहे आणि हे सगळे प्रगत राष्ट्र भारत देशाला पाठिंबा देत आहे. नरेंद्र मोदींनी सर्वांना ही कल्पना दिली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प तर म्हणाले, आम्ही सगळी पार्श्वभूमी पाहत आहोत, आम्ही लक्ष ठेवून आहोत, आम्ही तुमच्या बाजूने. प्रत्येक देशातल्या प्राईम मिनिस्टर लोकांनी आपल्या मोदींना पाठिंबा दिला, भारताला पाठिंबा दिला आणि या निंदनीय गोष्टीचा निषेध केला. महाराष्ट्रातील 6 लोक, पुण्यातील 2 आणि मुंबईमधले 4 असे 6 लोक याच्यामध्ये बळी पडले. खरं तर हे एक आनंद व्यक्त करण्यासाठी काश्मीर खोऱ्यामध्ये गेलेले होते, एक वेगळा असा फ्रेशपणा यावा म्हणून गेलेले होते. तसं पाहिलं तर 370 कलम रद्द केल्यापासून त्या ठिकाणी पर्यटन क्षेत्र फुललं होतं. अमित शहा यांनी सांगितलं की 2004 ते 2014 पर्यंत जो आतंकवाद होता, जी भीती होती, ती जवळजवळ 70% 2014 पासून ते 2024 पर्यंत झालेली आहे. त्यामुळे काश्मीर खोऱ्यामध्ये लोक ट्रिपसाठी जात होते, सहलीसाठी जात होते, सह कुटुंब सह परिवार जात होते. आता मात्र पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि काश्मीर खोऱ्यातील मूळचे जे मूळ निवासी मुस्लिम लोक आहेत की जे पर्यटन क्षेत्रावरती त्यांची जिंदगानी असते, डिपेंड असते, त्याही लोकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे. खरं तर ही घटना होत असताना तिथल्या लोकल मुस्लिम जनतेनं सुद्धा आतंकवाद्यांना अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये अमरत्व पत्करलं, शहीदत्व पत्करलं. अशा एका शहीदाला आपले एकनाथराव शिंदे हे घर बांधून देणार आहे, हे मी नुकतंच टीव्ही चॅनलमध्ये पाहिलं. त्याचबरोबर ती या देशामध्ये ही जी चाललेली अराजकता आहे, जातीवरून धर्मावरून चाललेली जी काय भांडणं आहेत, याचं लोभ संपूर्ण विश्वामध्ये गेलेलं आहे. आतंकवाद्यांनी हल्ला करताना आपल्या भारतीय पर्यटकांना तुम्ही कोणत्या धर्माचे आहात, मुस्लिम आहात की हिंदू आहात असं विचारलं आणि हिंदू म्हटल्यानंतर त्यांना गोळ्या घालून ठार केलं. त्यांनी फक्त हिंदूंना ठार केलं नाहीये, तर त्या ठिकाणी आलेले जे काही ख्रिश्चन पर्यटक होते त्यांनाही मारलं, तिथल्या मुस्लिम लोकांनाही मारलं. आतंकवाद्यांना धर्म नसतो, जात नसते, ते काही पाहत नाही, ते फक्त आतंक माजवतात आणि एखाद्या देशामध्ये चाललेली शांतता भंग करतात. अशी एकंदरीत परिस्थिती आपल्याला दिसून आली. या पार्श्वभूमीवरती हा आतंकवादी हल्ला जेव्हा झाला आणि आपले महाराष्ट्रातील लोक आणि भारतातील लोक ठार झाले हे जेव्हा सर्वत्र कळालं, जगभर कळालं, तेव्हा आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा काश्मीर गाठलं आणि त्या ठिकाणी आपल्या भारतीय लोकांना त्याचबरोबर महाराष्ट्रीय लोकांना त्यांनी दिलासा दिला. खरं तर अतिशय कौतुकास्पद आणि अप्रतिम असं काम एकनाथ शिंदे यांचं आहे. तिथं गेल्यानंतर ना आपल्या महाराष्ट्रातील पर्यटक लोकांना खूप समाधान वाटलं, एक आधार वाटला, आपला मोठा भाऊ, मोठा बंधू महाराष्ट्रातून आपल्याला घेण्यासाठी आलेला आहे. आणि त्यांनी त्या ठिकाणी सगळी पर्यटकांची माहिती गोळा करून त्यांच्या कॅम्पला भेट देऊन त्यांनी महाराष्ट्रात परत येण्यासाठीची व्यवस्था सगळी. ही गोष्ट अतिशय कौतुकास्पद आहे आणि चांगली गोष्ट आहे. अशा पद्धतीचा विचार संपूर्ण भारतभर एकनाथ शिंदेबद्दल होत आहे. त्यांच्यावरती टीका पण होत आहे. संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे हे म्हणत आहेत की हे सगळं पॉलिटिकल स्टंटसाठी एकनाथ शिंदे करतायत, त्याचबरोबर आपला PR वाढवण्यासाठी करतायत. परंतु आपत्ती कमिटीमध्ये त्यांना घेतलं गेलं नव्हतं. तसं जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जरा थोडंसं त्या कमिटीपासून बाजूला ठेवलं होतं, परंतु परत जरा थोडासा विरोध झाल्यानंतर ना त्यांना त्या आपत्ती कमिटीमध्ये घेण्यात आलं. पण एक उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काश्मीरमध्ये जाऊन त्या ठिकाणी ते जे काही प्रशासन हातात घेतलं किंवा मॅनेज केलं ते अतिशय उल्लेखनीय आहे आणि कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर ती गिरीश महाजन सुद्धा होते की जे जळगावचे अतिशय लोकप्रिय नेते आहेत आणि त्यांनी सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला आधार दिला आणि त्यांना महाराष्ट्रात कसं आणायचं या संदर्भामध्ये त्या ठिकाणी ते दोघंजण मिळून काम करत होते आणि आपल्या लोकांना दिलासा देत होते. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांनी अतिशय चांगलं काम केलेलं होतं. त्यामुळे अशा काही सडनली ऍक्सिडेंट will happen अशा काही गोष्टी घडल्या तर त्यांना शिंदेंना चांगला अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा फायदा काश्मीरमध्ये अडकलेल्या भारतीयांना किंवा महाराष्ट्रीय लोकांना झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु त्यांचेच मंत्री म्हस्के यांनी म्हणाले की ते जे कधी विमानात बसले नाहीत त्यांना विमानातून घेऊन महाराष्ट्रात या पर्यटकांना आम्ही आणत आहोत. हे विधान जरा थोडासा महाराष्ट्रातील लोकांचा अपमान करण्यासारखं आहे. त्यांचाही निषेध जेवढा करेल तेवढा थोडाच आहे. तर अशा काही विधानातून आपलं व्यक्तिमत्व दिसतं आणि आपल्यामुळे आपल्या पक्षाची, आपल्या विचाराची अब्रू जाते, हे मात्र आजही आपल्या काही लोकांना कळत नाही. ही फार खेदाची बाब आहे. तर या दुर्घटनेमध्ये 26 लोक मारले गेले की जे निरपराध होते, निरागस होते. यामुळे नरेंद्र मोदी यांनी तातडीनं पाकिस्तान बरोबरचे सगळे करार जे काय केलेले होते, इतिहासामध्ये होते किंवा भविष्यात होते, ते सगळे त्यांनी रद्द बादल केले आणि पाकिस्तानला त्यांनी ठणकावून सांगितलं की आता आम्ही तुमची गय करणार नाही, तुम्हाला आता आम्ही चोख उत्तर देऊ. त्यामुळे पाकिस्तानचे धाबे दणाणलेले आहेत. त्यांचे सिंधू नदीचे पाणी बंद केल्यामुळे तेथील नागरिकांमध्ये पण एक घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ऑलरेडी पाकिस्तान सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध पातळीवरती हतबल झालेलं राष्ट्र आहे आणि कर्जबाजारी झालेलं राष्ट्र आहे. त्यामुळे त्यांची कोंडी भारत देशाने केल्यामुळे आता पाकिस्तानची अवस्था अतिशय बिकट होणार आहे. त्यांच्या विरोधामध्ये भारताला संपूर्ण विश्वातून पाठिंबा मिळत आहे आणि भारत देश आता त्यांना, पाकिस्तानला त्यांची जागा दाखवल्याशिवाय थांबणार नाही, अशा पद्धतीचा विचार देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर एकनाथ शिंदे, त्याचबरोबर त्यांचे प्रमुख भाजपचे नेते नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलेला आहे. आणि अमित शहा यांनी दौरा करून त्या ठिकाणी त्याची सगळी पाहणी केली आणि अमित शहा किंवा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं रिजिजू केंद्रीय मंत्री यांनी डिक्लेअर केलं की आमच्या सिस्टममध्ये थोडासा दोष आहे किंवा काही चूक झालेली आहे की सुरक्षा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पहलगाममध्ये लावायला हवी होती, पण ती लावली गेली नाहीये. त्यामुळे त्या ठिकाणी 26 पर्यटक मारले गेले. याची जबाबदारी खऱ्या अर्थाने आपल्याच केंद्र शासनाने घेतलेली आहे आणि अशी चूक भविष्यात होणार नाही याची काळजी त्यांनी घेतलेली आहे. खरं तर आजचा जो काळ आहे तो आपल्या केंद्र शासनावरती टीका करण्याचा नाहीये, राजकारणाचा भाग नाहीये, परंतु आपण अतिदक्ष राहिलं पाहिजे आणि समाधानकारक न राहता जिथं असुरक्षितता आहे, जिथं आतंकवाद होऊ शकतो अशा ठिकाणी तर खऱ्या अर्थाने सुरक्षा असली पाहिजे, आपली इंडियन आर्मी असली पाहिजे, तरच आपल्या देशातील जनता किंवा आपल्या देशामध्ये अराजकता किंवा आतंक किंवा भीती वाढणार नाही आणि निरागस लोकांचे प्राण वाचतील. अशाच पद्धतीचा विचार जर केंद्र शासनाने केला तर राज्य शासनाला सुद्धा त्याचा जास्त इफेक्ट होणार नाही. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की देशाची जबाबदारी, सुरक्षेची जबाबदारी, देशाचा विकास करण्याची जबाबदारी, देशाला भयमुक्त करण्याची जबाबदारी ही केंद्र शासनाची असते आणि त्यालाच फॉलो राज्य शासन करत असते. भारतीय संविधान बदलण्यासाठी किंवा हिंदू राष्ट्र येणार आहे म्हणून काही वल्गना करण्यासाठी जर राजकारण होत असेल तर त्या ठिकाणी इतर लोक आपल्या देशावरती हल्ला करू शकतात. आणि म्हणून आपण किती हिंदू आहोत यापेक्षा I am first Indian, I am Indian last, मी प्रथम भारतीय आहे आणि अखेरपर्यंत भारतीयच राहीन अशी भावना आपल्या देशाची असेल तर नक्कीच आपलं राष्ट्र प्रगतशील बनेल, हीच अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. Please keep watching and sharing Equality YouTube channel. धन्यवाद. Thank you very much.